गावाला.
तरी यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. जय बाळा मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा, आमचं चॅनल फॉलो करा. तरी जय बाळा मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, गाव कोकणगाव. तर या गावात मेंढरा आली ती दोन तीन तीन चार दिवस झालं. आज या भक्ताची आज संध्याकाळी पंगत पण आहे. त्यांनी आज मका चारायला दिलेली आहे, त्यांच्या स्वइच्छेने चारा दिलेली आहे. तरी बाळूमामाच्या नावानं सांग भलं. संध्याकाळी मी ठीक नऊ वाजता लाईव्ह येऊ शकतो, तुम्ही येऊ शकता बघायला. सकाळची आरती, संध्याकाळची आरती.
लाल कुठं रे? नाही, हातापायाला खाजून
तुम्ही बघू शकता. मेंढी माऊलीची सेवा चालू आहे बघा. जर या हाताने व्हिडिओ काढ, पाच मिनिटात व्हिडिओ झाला मला पाठव परत. जरा थोडं पाच मिनिटं होऊ दे, दोन मिनिटं काढू का? मग व्हिडिओ चालू आहे रे.
काय काय?